अरे सरकार घेणार नाही, हे देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते टाकले. हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणारा सरकार नाही, हे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे, हप्ते भरणार. आणि म्हणून आता म्हणतात या योजनेची आम्ही चौकशी लावू, या योजना आम्ही सरकारमध्ये आल्यावर बंद पाडू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू.
हा
किती लोकांना जेलमध्ये टाकणार? कुणाला देताय पोकळ धमक्या? अरे हा एकनाथ शिंदे आंदोलनातून आलाय, संघर्षातून आलाय आणि त्याला तुम्ही जेलमध्ये टाकायची भाषा करताय. तुमचा सत्तेचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी, भावांनी, शेतकऱ्यांनी कधीच बंद केलाय.
तसं नाही करू. थोडंसं आपण फक्त एकाच भाषण केलेलं आहे, बाकी नाही केलं.
या राज्यात महायुतीचं सरकार येणार.
लगेच तीन जण कॉल
ही काळ्या दगडावरती भगवी रेघ आहे आणि म्हणून
लागते.
तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही.
आपल्या शहरात.
किती
अरे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या भाच्यांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या या एकनाथ शिंदेला जेलात जावं लागलं तर एकदा नाही शंभरदा जेलात जायला तयार आहे.
दोन चार
पण माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ इकडे बसलेत, शेतकरी बसलेत, त्यांनी ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार, महायुतीचं सरकार पुन्हा आपल्याला आणायचं आहे.
मी एकटा कवर केली काम मी शेवटची भाषण आता पत्रकार सामनेच पडत ना संपादक. आता पत्रकार फोन तो रिप्लाय
पुन्हा आणण्याचं आपण निश्चित केलंय.
तो व्हिडिओ होता आपण जवळ व्हिडिओ बनावून दोन तीन जण पटापट टाकत राहतात, एकावर टाकत राहायचे काम कंप्लीट नाही करून नंतर मग त्यांना चॅनल
एकनाथ शिंदेला एवढा हलक्यात घेऊ नका, एवढा हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं म्हणून दोन वर्षापूर्वी
त्याचा फायदा होतो.
चॅनल नाव
तुमचा टांगा पलटी करून टाकला.
फायदा नाही.
सरकार बदललं, सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना भाजपचं सरकार आणलं नाही, बाळासाहेबांना नको ते काँग्रेसचं सरकार आणलं.
लोक कागद पुढं म्हणून
आणि त्यावेळेस
लोक काय म्हणा होता.
पहिला पस्तीस
सुहास अण्णा माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सोबत लढायला होता.
पहिले इतकं जवळ लागलं की
सरकार पलटवून टाकलं, गोर गरिबांच्या मनातलं सरकार आणलं, आम जनतेच्या मनातलं सरकार आपण आणलं.
नाही नाही, नाशिकच जावं, नाशिकच जावं. आता तुम्ही चालूच ना, अहो पाहता येईल काय फरक नाही.
तर मला सांगा, यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. जर आपण सरकार बदललं नसतं तर काँग्रेसने शिवसेना आणि धनुष्यबाण विकून टाकला असता. तो आम्ही सोडवला, गहाण टाकलेला धनुष्यबाण आम्ही सोडवला. आणि आज या राज्यामध्ये एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना.
किती ना बाप ना तुला आवडून आम्ही नाही देऊ शकत.
मला सांगा, सरकार बदललं नसतं तर लाडकी बहीण योजना चालू झाली असती,
रोज I T B I T ना सगळं ओके होईल, जास्त काहीच काम नव्हतं
लाडका भाऊ योजना चालू झाला असता, लाडका शेतकरी योजना चालू झाली असती.
कंपन्यात जावं आणि आवडी क्लिअर चालतं.
आता मी तुम्हाला सांगतो,
आता मोबाईल काय तुला कळलं नाही
हा आपला वचननामा आहे महायुतीचा.
तो जेवायचा.
हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
हा,
मी सांगितलं होतं भगिनींना माझ्या की तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही.
मला पहिला पैसा उचलून देईल. पिसा मोबाईल जातो दहा उचला काम नाही.
आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये केले, एकवीसशे.
कोणतीच वस्तू आपल्या आपल्या हर
शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. बारा हजार शेतकऱ्यांना देत होतो, सहा हजार प्रधानमंत्री महोदयांचे, सहा हजार आपले, आता ते पंधरा हजार करण्याचा निर्णय आपण घेतला.
तुम्हाला पैसे टाकायचा असे घडणं नाही पुन्हा आज ना I T B आहे.
भुकेलेला अन्न आपल्या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये, उपाशी पोटी राहता कामा नये, म्हणून रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय.
नाही चालू नाही. आज काय कर टी व्ही इतकं माणसाने शिकवतो काही चालू नाही. लगे आता चावायला लागला मोबाईल घेऊन
ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतलाय.
मोबाईल
माझ्या ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण लागू केली आहे.
वाजवत.
आणि पंचवीस लाख रोजगार
आज दोन तीन महिना काम करतो नाही.
ती नदीमध्ये सांगा ना.
निर्माण करण्याचा आपण फैसला केलाय.
माझ्या सुट्ट्या लागणार नाही.
दहा लाख लोकांना स्टायपंड विद्या वेतन देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर गावामध्ये पंचेचाळीस हजार गावात पाणंद रस्ते बांधण्याचा निर्णय या तुमच्या सरकारने घेतला.
त्याचबरोबर अंगणवाडी आशा सेविका यांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि जे शेतकरी शेती पंपाने साडेसात एच पीच्या पंपाने शेती करतात त्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि तुम्ही घरगुती मीटर वापरता, वीज वापरता, त्याच्यामध्ये तीस टक्के तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा पण निर्णय आपण घेतला.
एक वर्ष नाही एक वर्षात नाही.
हां.
हे सरकारचं काम आहे, हे महायुतीचं काम.
पंचवीस तारीख पर्यंत चालेल.
अनेक निर्णय आपण घेतले.
पंचवीस
मी सांगतो, अडीच वर्षात महाविकास आघाडीने काय काम केलं ते सांगावं.
पप्पा कामाला आता
आणि आम्ही सांगतो, सव्वा दोन वर्षात महायुतीने काय काम केलं ते आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, ठरवू द्या लोकांना कुणाला निवडून आणायचं. आई मग तुम्ही अडीच वर्षात काय सांगणार? आम्ही हे बंद केलं, ते बंद केलं, याला स्टे दिला, जलयुक्त शिवारला दिला, सिंचन प्रकल्प बंद पाडले, मेट्रो बंद पाडली, समृद्धी बंद पाडला. सांगणार काय? आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यावर हे बंद करू, ते बंद करू, ती योजना बंद, आम्ही चालवले बंद, आम्ही ज्या चालू केल्या त्या सगळ्या योजनांची चौकशी लावा. अरे तुम्ही चालू काय करणार ते तर सांगा. लोकांसाठी चालू काय करणार? हा एकनाथ शिंदे लोकांमधला माणूस आहे, हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य गरीब परिवारातून आला. का गरीबाच्या पोरानं मुख्यमंत्री होऊ नये? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यानं मुख्यमंत्री व्हावं.
झोपा
मी सर्वसामान्य घरातला मुख्यमंत्री झालो म्हणून माझ्या लाडक्या बहिणींचे दुःख मी समजतो, माझ्या लाडक्या भावांचे दुःख मी समजतो आणि माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी मी समजतो, म्हणून एवढ्या योजना लागू केल्या, एवढ्या योजना लागू केल्या.
झोप बुवानं बरं का. हा बुवा बरे.
मला सांगा, आतापर्यंत कधी एवढ्या वर्षाच्या काळात माझ्या बहिणींच्या खात्यात एक रुपया तरी आला होता?
माय बी तू, बाप बी तू आणि भाऊ बी तू.
एक रुपया तरी आला होता?
आता माझ्या बहिणींना आम्ही फक्त हजारावर नाही ठेवणार. माझ्या या राज्यातल्या बहिणींना, या तुमच्या भावाला तुम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आणि म्हणून स्वतःच्या पायावर माझ्या बहिणींना उभं करायचं आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना. डबल इंजिन सरकार काम करताय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, कोणी माईक हे कोर्टात गेले बंद करा म्हणून तुमची योजना, तुमच्या योजनेत खोडा घातलाय, वीस तारखेला मात्र त्यांना असा जोडा दाखवा की पार त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. हा दाखवणार ना, करणार ना. ये सुहास अण्णा तुमचे ब्याण्णव हजार, ब्याण्णव हजार म्हणतो, ब्याण्णव हजार, ब्याण्णव हजार म्हणजे एका मतदारसंघात, मतदारसंघात सव्वा लाख, सगळ्यात नंबर एक चा सुहास अण्णाने फॉर्म भरले या लाडक्या बहिणींच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या. मग आता सव्वा लाख आहेत, आपले भाऊजी पण आहेत. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुमची सगळी मतं सुहास अण्णा कांदे यांना
इलेक्शन इलेक्शन कोणती इलेक्शन
नाही का करता
भेटतील. आणि मला वाटतं एवढी मतं मिळाल्यानंतर माझे भाऊजी, माझे भाऊ सगळे, अरे तुम्हाला सोन्यासारखा आमदार दिलाय, सव्वा लाख बहिणींचे फॉर्म भरणार या महाराष्ट्रातला पहिल्या नंबरचा आमदार आहे.
जवळजवळ जर पुष्पाताई होती ना, त्या दिवसपासून इलेक्शन फक्त उभी बसली ती एक ग्लास तर मारत नाही, अक्कलला पत्ता नाही. पुष्पाताई उभी होती त्या दिवसपासून फक्त जिल्हा आणि नारका यांना इलेक्शन करत होते आणि
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे सरकार गोरगरिबाचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्याचं आहे, कष्टकऱ्याचं आहे, वारकऱ्याचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे.
पुष्पाताईने करे, प्रशांताने करे, फक्त तेवढ्या दोन गोष्टीवर आम्ही करतो. कधी आम्ही बहिणा नाही काही कामं काय तिकडे म्हणत नाही, कामं काय सांगत नाही.
आणि म्हणून आम्ही निर्णय घेतले,
कोण नाही
इमानदार काम
एका मुलीने आत्महत्या केली.
आज आपला काही एक घर चालत नाही. आता एक घर घर चालवले तुझा पदावर तो त्याच्या सगळं ऍडजस्टमेंट करून मग तो आपण गुंतवणूक करतो.
का केली? ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती, तिला पन्नास टक्के सरकार पैसे भरत होतं, पन्नास टक्के पालकांनी भरायचे होते, वडिलांनी, पण त्यांची ऐपत नव्हती.
निवड पैसा द्यावा, योजनेचा पैसा द्यावा, त्या योजना पण चालू ठेवा, फुकट चालू आहे.
आमचा भार, मुलीचा भार बापावर नको म्हणून मुलीने आत्महत्या केली.
नागा आता गिजात आता वाढायला घेतलं एकशे चाळीस रुपये पन्नास रुपये केले कमी सोपं नाही, कामं नाही करतात या.
पण या एकनाथ शिंदेने याच रात्री आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते, ही सत्ता कुणासाठी?
हा दीड दीड लाख रुपये फुकट नाही खावाने. आहे करतोस त्याला
महाराष्ट्र मराठाना सरकार राहणार अशी म्हणून पण एवढे नाही चालू बीजेपीने साथ सोडून
मुख्यमंत्र्याचं काय काम? ही सत्ता जर लोकांसाठी नसेल तर त्या सत्तेचा उपयोग नाही.
म्हणून मस्त घेऊन चालू केलं होतं साडे चालू होतं बारा दिवस म्हणजे कोणाचा
आणि म्हणून मी त्याच दिवशी रात्री निर्णय घेतला, डॉक्टर, वकील, इंजिनियर काही करायचं असेल तर शंभर टक्के फी सरकार भरणार.
बीजेपी माझा व्हिडिओ आणि लोकसभा काय नाही ते लक्षात येणार
हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे.
आम्ही काय
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्हाला
जिल्हा परिषद चुलता चुलतून दिकवा दिकवा आता इतकं बेकार वाटलं लाख मग
किती कामं केली बाबा, कामं तुम्ही एवढी केली,
हा चेंगनी छपत गेल
आठ
आता कुठल्या कुठल्या योजनांना नावं दिलीत ना, दिघे साहेबांचं नाव दिलं, बाळासाहेबांचं नाव दिलं, अठ्याहत्तर खेडी.
ना लाख मतदान केलं
या निवडणुकीतही विरोधकांच्या सर्व खटारा सायडिंगलाच लागतील आणि आपल्या सुहास अण्णाचा भगवा झेंडा आणि धनुष्यबाण एवढ्या वेगाने पुढे येईल की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
तो
चॅनल खोलला
सुहास अण्णांनी दोन फिरते दवाखाने आपल्या मतदारसंघात दिलेत, फिरते शासकीय कार्यालय पण शासकीय कार्यालय देणारा हा पहिला आमदार आहे.
आता पंधरा दिवस रेव्होल्युशन युट्यूब खोल चॅनल सबस्क्राईब पण आणि व्हिडिओ पण टोटल टोटल व्ह्यू मराठा व्हिडिओ
अशा आमदाराला तुम्ही विसरणार? लोकांच्या कामासाठी दोन जेसीबी देणारा हा महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे.
व्हिडिओ आज त्यांना लाईव्ह पस्तीस हजार लोक पस्तीस हजार लोक
करोना काळात सुहास अण्णांनी केलेलं काम कोणी विसरू शकत नाही.
लोक दादा
काही लोक, मी मगाशी म्हणालो की काही लोक दोन दिवसापूर्वी इकडे येऊन गेले, तुम्हाला रडवणारा आमदार हवाय असं डोळ्यात पाणी आणून विचारत होते.
लाईट बंद कर टीव्ही बघ
रडवणारा आमदार पाहिजे असं. अरे आमचा अण्णा लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणणार आहे आणि विरोधकांना रडवणार आहे.
लाईट बंद कर.
आपल्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद देणारा आणि विरोधकांना पाणी पाजणारा आमदार, त्याचं नाव आहे सुहास अण्णा कांदे. पक्ष चोरला, निशान चोरलं, हे चोरलं, ते चोरलं, असं रोज रडगाणं सुरू आहे. अरे हे काय खेळणं आहे का काय?
आणि
हा रडीचं नाव आहे. हे चोरलं, ते चोरलं, अमकं चोरलं, तुम्ही काय झोपले होते का काय?
तुम्हाला
आता चोरट्यासारखं फिरावं लागतंय, सगळीकडे चोराच्या उलट्या बोंबा, दुसरं काही नाही त्यांच्याकडे. तुम्ही सांगा, एक तरी काम मला दाखवा अडीच वर्षात तुम्ही केलंय, आणि हा एकनाथ शिंदे दाखवेल किती कामं केली. हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणुकीचे निकाल बघून त्यांची शुद्ध हरपणार आहे. त्यावेळी नांदगावचे कांदे त्यांच्या नाकाला लावावे लागतील. लावतील ना? लागणार ना? आणि म्हणून सुहासांना मला आणखी सभा आहे, त्यामुळे तुमचा विजय पक्का आहे या ठिकाणी.
या
आणि तुमचा लीड मोजायचं, मागच्या किती लीड होतं? लीड किती होतं मागच्या वेळेस? तुमचं लीड किती होतं लीड मागच्या वेळेस? मग आता डबल होईल ना? सतरा हजारचं लीड एकावन्न हजारावर न्यायचंय.
हम्म?
एकावन्न हजार
सतरा हजार नाही.
देणार ना?
हा.
मग मी पण तुम्हाला देणार.
ते
तुमचे लाडके आमदार सांगतील तसं नांदगाव मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जलसिंचनासाठी पाणी पुढील काळात आणणार.
स्वतःच
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा सातत्याने मराठा समाज असेल, इतर समाज असेल, सगळ्यांसाठी तळमळीने काम करणारा आमदार तुम्हाला लाभलेला आहे.
डोकं लावायला काय फायदा आहे?
आणि म्हणून त्याच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, खंबीरपणे. आणि म्हणून वीस तारखेला वीस तारखेला तुम्ही धनुष्यबाणाचं कितवं बटन आहे, किती नंबर? हा, अनुक्रमांक तीन, चार नंबरचं बटन, चार नंबरला आहे. धनुष्यबाणा समोरचं बटन दाबायचं आहे, चार नंबरचं. आणि सुहास अण्णाला.
देखूं मैं तैनू जैसे चांद तकता है, मैं सिप जैसे।
हा, ते त्यांना स्वतः ना ना.
कोणा?
एकनाथ शिंदे.
विजयाचे फटाके फोडायचे आणि मी देखील या तुमच्या आनंदोत्सवात सहभागी होईल या विश्वास या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मनापासून सुहासांनाच अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.